महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय, आता शेत जमिनीची मोजणी होणार फक्त तीस दिवसामध्ये. याआधी शेतकऱ्यांना शेतमोजणीसाठी विलंब लागत होता, यामुळे शेतकरी खूप अडचणीत येत होते. आता मात्र महसूल विभागाने महसूल विभागाचे मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून केवळ तीस दिवसामध्ये शेतजमिनीच्या मोजणीचा प्रकरणाचा निपटारा आता होणार आहे. पोटहिस्सा हद्द कायम, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, गावठाण भूसंपादन मोजणी या प्रकरणाचा आता फक्त तीस दिवसामध्ये निपटारा होणार आहे. शेतमोजणीसाठी येणाऱ्या अडचणींपासून शेतकऱ्यांची सुटका झाली असून शेतकऱ्यांसाठी खूप मोठा महत्त्वपूर्ण निर्णय महसूल विभागाने घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.